सब हमारा के आपको बोलना है शुरू पहले सगळ्यांना मेसेज समजेल આનંદ આજ રા એક જાગૃતિ કર્યા હતા કાર્યક્રમ હા સમાજ આજ રાજ पन्नास टक्क्यांच्या पेक्षा अधिकस इंची संख्या आहे या घटकांना विविध प्रवं लागतं त्या प्रश्नाची सुरू करण्याच्यासाठी एक जागृती करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आमच्या सरकार्यांच्या वतीनं हा एक मोठा कार्यक्रम सर्व राज्यामध्ये घेतलेला आहे या कार्यक्रमाची सर्वात आदत होईल अनेक ठिकाणी आहे ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी जाहीर सभेचा कार्यक्रम आहे आणि उच्च त्याचे प्रश्न जे आहेत त्याची मांडणी ही लोकांच्या समोर केली जाईल आणि त्याचं संघटन हे कसं मजूर याची काळजी ही घेतली जाईल तामुख्याला नागपूरला येण्याचं निमित्त या कार्यक्रमाचा आहे मला आनंद आहे की हा कार्यक्रम मी घेतो नव्हतो नागपूरचाही जास्त कामाकडे अनुसंत दाखवतो आणि तुम्हाला सगळ्यांची हे स्पष्ट करतोय तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय आणि मला असं वाटतं की आपल्याला काही विचारायचं असेल तर मी तुमच्या हातावरून देतो खरं सांगायचं म्हणजे याच्यामध्ये <laughs> <laughs> आम्ही लोकांनी हवंच असं लक्ष दिलेलं नाही मला असंच तर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला दोन लोक त्यांची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत पण मी त्याचं लक्ष दिलं नाही आणि त्या निर्णयाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो मला आश्चर्य वाटतं आणि स्वतः सांगायचं म्हणजे काही जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्या दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची जी नदी घालून दिली त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं ऐं ان गांधी मदम हीअ लख दी ने हा रस्तो न लोका भाषीवाद वेठ कई हा निर्णय दुर्सी दिल्ली में राहुल गांधी प्रेस कॉन्फर घी हज़र हुते पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बघतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठे बसले होते याच्यावर लोकांचं लक्ष द्या दिसत जे प्रेझेंटेशन होत ते पॉवर पॅन्ट प्रेझेंटेशन हे होतं आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन बघायचं म्हटल्यावर जसं आपण सिनेमा वगैरे जातो आपण पहिल्या रँजा कधी बसत नाही आपण पाच माझ्या रँजावर बसतो त्याच पद्धतीनं ही स्वतः आणि फारूक अब्दुल आणि शेवटी बसते आमचं भर जवळ उद्धव ठाकरेही होते मुख्यमंत्री कर्नाटकचे होते Sağlansa insanlar ki her seksiyonu ki her seksiyonu bin vası çeşe dol vası sen çeşe anı dün vası anı düzde anı uzda her çeşe sarkı sarkı nesanaya çekeri kira bu arada sözünde ben hindi ही अतिशय कष्ट करून वेळेस दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी मांडलेली होती त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्यात एक काही एका गावामधलं एक घर एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे असे अनेक उदाहरणं ही त्या ठिकाणी दिली आणि ती विधानं निश्चित दिली आहे त्याला आधार हा दाखवण्यात आला आज निवडणूक आयोगानं त्याचं लक्ष घालायचं खरो दिसतंय पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अभिनय द्यावं अशा प्रकारची असते निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधी सांगितलं की पार्लमेंट मध्ये ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा आग्रह इलेक्शन कमिशन ही दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हणत पण हे जे काही प्रेझेंटेशन असतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे समन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये सरकार निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळे ह्याची सखोल चौकशी ही झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी हे स्वच्छ झालं पाहिजे हा आमचा आग्रह आहे मुख्यमंत्री म्हणाले या घोळ असू असू शकतो शकतो पण पण अशा पद्धतीने चोरी म्हण चुकीचं आहे असू मुख्यमंत्री म्हणाले चोरी अक्षय अक्षय मुख्यमंत्र्यांचे अध्यक्ष कोणी घेतला अक्षय घेतलाय तर निवडणूक आयोगाची निवडणूक आयोगाच्या संबंधी आक्षेप घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री यांनी कार्य काय मला समजू शकत नाही आम्हाला उत्तर आहे ते निवडणूक आयोगाकडे आहे असं करून नाही निवडणूक आयोगाने हे सगळे आरोप जे आहेत राहुल गांधी यांच्या त्याचं आम्ही लावली म्हणून आम्ही काही स्वच्छ असणार याचा निकाल घ्यावा लागेल आमची वांची चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची वांची चुकीची पण नसेल तर स्वच्छ होतं हे यायला पाहिजे आणि म्हणून उद्याच्या सोमवारी संसदेचे जे

यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यामुळे एखाद्या पक्षाने काही मत मानली असतील तर त्यासंबंधी आज मी भाषा करू शकत पण आम्ही बसून चर्चा करून एक वर्षाचा करता येईल का हे प्रयत्न करणार अमित शाह जी का ऐसा कहना है कि जो घुसपैठी है बाहर के नागरिक हैं, उनके वोटर लिस्ट के नाम डिलीट किया जा रहा है जो कि बिहार मध्य प्रदेश छत्तीसगढ़ की जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का वोट हटाया जा रहा है इसीलिए इंडी गठबंधन को तकलीफ हो रही है बात ऐसी है कि राहुल गांधी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस दी वहाँ कर्नाटक के रूप से कर्नाटक के होते थे महाराष्ट्र के होता और एक राज्य के होता वहाँ चुनाव नहीं है वहाँ की स्थिति के बारे में कोई समस्या किसी ने उठाई नहीं थी मगर इसका पूरा सदी करके सलोकों के सामने ये सब बातें रखने के बाद ब्रह्म से की जिम्मेदारी थी कि इसका जवाब देना पर उन्होंने ये इशू अन्य जगह पर डायवर्स करने की कोशिश की तो बिहार चुनाव में क्या लग रहा है कि जो पैंसठ लाख के आसपास वोटर लिस्ट से नाम हटाए गए हैं किसके तहत हटाए गए हैं किसके इशारे से हटाए गए क्या कहना है आपका इसीलिए कल जो हमारा मंडे का डेमोस्ट्रेशन या मोर्चा है इलेक्शन कमीशन से इनके सामने जो इश्यूज हम रेज कर रहे हैं इसमें निहार की जिस ये इशू हमारा इम्पोर्टेंट इशू उसे पंद्रह दिन से इस इशू पर पार्लियामेंट में हंगामा हो रहा है पार्लियामेंट चल नहीं सका स्थिति लोगों के सामने रानी का मौका जो था संसद के माध्यम से वो हो नहीं रहा और इसीलिए बिहार के बारे में हम लोगों के मन में आशंका है और डोनाइट ट्रंप द्वारा जो आ, हमारे पर टैरिफ इंपोज किया जा रहा है बार-बार 25% 50% एक तरीके से आपको ये लगता है क्या कि हमारी जो फॉरेन पॉलिसी है वो एक तरीके से उसका फेलियर है या फिर हम कम पड़ रहे हैं नहीं नहीं ये जो हो रहा है के माध्यम से 25 से 50 एक तरह से इसे करने की कोशिश हर लख रहे कि ऐसे इशू पर

जिनका कारोबार जिनका अफसोस हम लोगों ने पहले पांच साल उम्र देखी और अभी देख रहे मुझे लगता है कि उनके ऊपर किसी को कंट्रोल नहीं जिनका जो अफसोस है वो तो जो उनको मानने आता है इस तरह से वो बातें करती है और इसीलिए मुझे लगता नहीं कि उसको ज़्यादा ध्यान दें सर आयोग ने चुनाव आयोग ने कहा है कि जो तो स्थानीय निकाय के चुनाव होने वाले हैं उसमें बीबीपैट का इस्तेमाल नहीं किया जाएगा आपकी और आपके पार्टी की इस पर क्या ये बात ऐसी है कि यानी तीन साल इंजेक्शन है एक 100 साल का जीरा पेशंस नटराज पेशंस और वहाँ दूसरा इससे इसका इस्तेमाल करने व उन्हें लगता है कि अच्छी बात है क्योंकि विधानसभा का इलेक्शन के लिए जो इंस्ट्रूमेंट उन्होंने यूज किया था इसका असर अच्छा क्या हो गया ये हम सब लोग हो गए अभी दूसरे इंस्ट्रूमेंट यूज करके वो इलेक्शन लेना चाहते हैं इससे बात साफ हो जाएगी कि सच्चाई क्या है सर एक आप सहयोग की बात कर रहे हैं आ, विदेश नीति पर लेकिन आपके सहयोगी हैं राहुल गांधी वो लगातार इसको लेकर गवर्नमेंट और खासकर प्रधानमंत्री को क्रिटिसाइज कर रहे हैं उनका कहना है कि प्रधानमंत्री की जो डिप्लोमेसी की पॉलिसी है या विदेश नीति है वो कहीं ना कहीं पूरी तरह निष्फुल हो चुकी है और सबसे प्रमुखता जो मित्र कहते थे वही मित्र आज जो है उन पर दबाव बना रहे हैं टैरिफ ला रहे हैं और ये सिर्फ इसलिए है कि सिर्फ और सिर्फ किस तरह दबाव बनाया जाए और एक प्रेशर बिल्डिंग किया जाए और दूसरी चीज सर एक ऑपरेशन सिंदूर को लेकर कहना है कि आ, एक दबाव के तहत आपका लेकिन कहीं ये जिस तरह की बातें की जा रही हैं हैं वो अलग अलग है भी कि आप कुछ अलग कह रहे हैं और आपके गठबंधन ऐसे कोई अलग अलग बातें हम कैसे नहीं जो फाइजी बात मैंने की तो का जो एफ्रोच है इन बारे में हम लोगों को मिलकर इसका सामना करना पड़ेगा इसीलिए मैंने सहयोग से बात की यहाँ तक प्रदर्शन नीचे है पड़ोसी के बारे में हमारा अप्रोच है वह अप्रोच हम नज़रअंदाज नहीं कर सकते ज़्यादा बातचीत नहीं करेंगे हमें तो नज़रअंदाज नहीं कर सकते आप देखिए हिंदुस्तान का नक्शा आप आपके सामने रखे पाकिस्तान हमारे खिलाफ है नेपाल हमसे नाराज है बांग्लादेश हमसे नाराज है श्रीलंका हमसे नाराज है हमारे सब पड़ोसी आज मालदीव में हमारे सब पड़ोसी हमसे जुड़ जा रहे हैं मुझे लगता है

चार चार वर्ष तुम्ही दाबून ठेवता नंतर निर्दोष सुटतात पाच हजार केसेस मध्ये फक्त दहा टक्के दोष सिद्धी होते तुम्ही आणि विशेष न्यायालय बनवले पाहिजे ईडीचे आणि लवकर त्यांची सुनावणी झाली पाहिजे तुम्ही या टिप्पणीकडे सर्वोच्च न्यायालयाची सर्वोच्च न्यायालयाने जी माहिती की एकंदर ईडीच्या केसेस किती होत्या आणि प्रत्यक्ष त्याच्यातून जो निर्णय लागला निर्णय बघितल्याच्या नंतर अतिशय कमी लागायवर त्या ठिकाणी ईडीची भूमिका मान्य केली असं स्पष्ट की हा कि हे सरकार ईडीचा गैरवापर काही वर्गाच्या युद्ध जाणीवपूर्वक असतात आणि त्या युद्धाचा अतिशय स्वच्छ वाटत हे सुशील हे ही केले हे माझा एक प्रश्न आहे भाजप एक वक्तव्य आर एस एस प्रमुख मोहन भागवतांनी केलेलं होत की पंच्याहत्तर वर्षानुसार निवडकीचा हा त्यांनी न एक टोला लगावला होता माझं मत मी काही मत देऊ शकत नाही आणि मला एक कसं कळते की हा आदेश आहे आणि त्यांच्या संघटनेच एक वैशिष्ट्य की ते अत्यंत शिस्तबद्ध संघटना आहे निर्णय एखादा झाला तर त्या निर्णयाच्या संबंधी चर्चा करायची पद्धत तिथं नसते त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असते आणि म्हणून ही जी परंपरा आर आदेशाची अनेक वर्ष जतन केलेली आहे आणि त्याला आपण जिथं वाचतोय तिथून आशीर्वाद आहे त्यामुळं शिष्टीचं पालन याच्याकडे दुर्लक्ष होईल असं वाटत नाही

वो हम नजर नहीं कर सकते इसके जिससे से जाना पड़ेगा सच्चाई क्या है उन लोगों को सामने जानी चाहिए हम जो कहते हैं इसमें सच्चाई नहीं हो वो भी साफ होना चाहिए क्योंकि इलेक्शन कमीशन एक इम्पोर्टेंट इंस्टीट्यूशन है ये इंस्टीट्यूशन की इज्जत रखनी चाहिए लढाई असं आहे की खडसे साहेब त्यांचं एकंदर होईल आहे बघितलं तर त्यांचं ऐंशी टक्के कधी करिअर हे त्यांच्यावर जे हल्ला करत आहेत त्यांच्यावर जी व्यक्ती एकेकाळी भाजपाच्या वतीनं विधिमंडळामध्ये नेतृत्व करत होती त्यांचा विचार त्यांची काही वर्ष भिन्नता झाली असेल पण कोणत्या होईल आणि कोणत्या हाताली होईल विरोध करावा याचं तातम्य या ठिकाणी पाळलं जात नाही हे खेद देणं जो आप आप लोगों लोगों का का आपके लग लग रहा रहा है, है है कौन में क्या क्या उम्मीदवार चुनाव हम उपराष्ट्रपती अमित होईल पवार साहेब तुम्ही फडणवीसांना खूप शुभेच्छा दिल्या होत्या पण महाराष्ट्राची जनता तीन गोष्टी आहे

राजनीति में ऐसा लग रहा है कि शायद सब कुछ ठीक नहीं है क्योंकि एक नाथ शिंदे साहब भी दिल्ली के दो दौरे कर चुके हैं क्या आपके पास या तो शिंदे साहब की सेना या अजीत पवार साहब की एनसीपी कोई संकेत आपके तरफ आएगी हम यहाँ कुछ नहीं है हम वापस आना चाहते हैं संकेत पास नहीं हमने वैसे किए नहीं सिंधे साहब तो कई सालों हम जानते हैं

आम्ही आमच्या विचारणी सुरू जातो इतरांच्यावर सरकारी कर्जाच्या कर्ज आमचा विरोध नसतो पण आमचं एक सूत्र आहे की भारतीय जनता पार्टी यांच्यासमेच जात असेल तर त्यांच्यावर आम्ही नाही एक हायकोर्टचा जज स्वाती महिला आर्णा। महिला आर्णा। प्रवक्ता होती काँग्रेसचा त्याच्याबद्दल रिएक्शन लोकांच्या पण नियुक्ती झाली पुन्हा जज ही सुद्धा कॉन्स्टिट्युशन होते आणि म्हणून त्याच्याबद्दलची गुणवत्तेवर चर्चा करणं योग्य वाटत नाही

अशी हे संकटात गेलेली आहे आणि निराश झालेला शेतकरी आस्मा जातोय हे सगळं चित्र महाराष्ट्राला नाही आहे आणि त्यासाठी जनव तयार करणं याची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही करतो भूकंप होणार आहे

बात ऐसे ने की नेक्स्ट लीडर कौन होगा हमारे साथ के अभी मेरे साथ जाय बचे है यह इसमें हर व्यक्ति राज के हर करने के लिए काबू है हर व्यक्ति पार्टी को मजबूत करने के लिए काबू है और इससे कोई कमी से इसमें नहीं है थैंक यू